नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Muramba या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता अक्षयला पुन्हा एकदा शंका येते की ही रमा आहे का, तर तेव्हा तो विचारतो की तू नक्की रमाच आहे ना? तर लगेचच आता माही घाबरते आणि ती म्हणू लागते, विचारलं परत की आहे का तू रमा? आता मीच तुम्हाला सांगितलं होतं वरती फुगे सोडायचे राग आले तर, पण म्हटलं आता जरा गंमत करूया, तुम्हाला आठवतं की नाही बघूया, तर लगेच विचारलं ना तुम्ही परत. आणि इकडे खरी रमा मात्र खूपच नाराज असते. तर अक्षय पुन्हा तिची माफी मागू लागतो आणि हसू लागतो. त्यावर आता रमा खूप नाराज असते आणि कोणीतरी असा सल्ला देणारा हवा, मित्र किंवा मैत्रीण, आणि तिला साईची आठवण येते. त्यामुळे आता ती साईकडे जाताना आपल्याला दिसणार आहे. इकडे मात्र रमा साईच्या घरी पोहोचते आणि तेवढ्यात त्याचा आई दरवाजा उघडते. त्यानंतर आता तिला बघून मात्र तिचा खूप संताप होतो आणि ती रमाला वाटेल तसे बोलते. त्यानंतर आता ती हात जोडून माफी मागते, मला फक्त एकदा साईला भेटून द्या. परंतु ती म्हणते, नाही, माझ्या घरातनं बाहेर निघ, मी माझ्या मुलावर तुझी सावली पण पडू देणार नाही. तरीसुद्धा रमा साईला खूप आवाज देते, पण त्याची आई मात्र रमाचा हात धरून तिला घराबाहेर हाकलते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता इकडे सगळे घरातले फॅमिली मेंबर मात्र अक्षय आणि माहीची ॲनिव्हर्सरी सेलिब्रेट करत असतात आणि इकडे अक्षयला वाटतं की ही आपलीच रमा आहे, त्यामुळे तोही आनंदाने सगळं काही करत असतो रमासाठी. इकडे माही मात्र त्याच्या वागण्याने खूपच इम्प्रेस होत असते. दुसरीकडे मात्र आता रमा विचार करत रस्त्याने चाललेली असते. पुन्हा नील तिथे येतो आणि तू अजून किती पळणार माझ्यापासून असं म्हणून पुन्हा तिला बेशुद्ध करून तिथे पुन्हा देविकाच्या घरी घेऊन जातो. आणि आता त्यानंतर मात्र आता इकडे रमा खूपच चिडलेली असते आणि ती आरशावर लिहिते, तुम्हाला तुमच्या कर्माची शिक्षा नक्कीच भेटणार. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.